तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सातवी ची जी पायाभूत चाचणी परीक्षा होणार आहे, तर त्याच्या दृष्टीने मराठीची एक प्रश्नपत्रिका आपल्या सरावासाठी मी शेअर करतोय, जेणेकरून या परीक्षेमध्ये सामोरं जात असताना तुमचा चांगल्या प्रकारे सराव होईल. या पॅटर्नमध्ये एक्झॅक्टली हेच प्रश्न असणार नाहीत, पण ह्या पॅटर्नमध्ये तुम्हाला तुमची प्रश्नपत्रिका नक्की दिसेल. तर प्रश्न क्रमांक एक असणार आहे सहा गुणांसाठी. तर त्याच्यामध्ये शब्द ऐकून लिहायचे. जे शब्द तुम्ही ऐकणार आहात, शिक्षक तुम्हाला सांगतील ते शब्द, एकूण बारा शब्द असतील. प्रत्येक शब्दाला अर्धा गुण, एकूण बारा शब्द लिहायचे सहा गुणांसाठी. त्याच्यानंतर दुसरा एक उतारा, साधारण चार ते पाच ओळींचा एक उतारा तुम्हाला वाचून दाखवतील शिक्षक, तो ऐकून तुम्ही लिहायचा आहे, त्याच्यासाठी चार गुण असणार आहेत. आता पुढचा उतारा वाचायचा आणि त्याखालील प्रश्नांची उत्तरं द्यायची. हा हा उतारा वाचायचा आणि त्याखालील प्रश्नांची उत्तरं द्यायची. हा पूर्ण उतारा व्यवस्थित वाचा, बेडकावर आधारित आहे. तर त्याच्यावरचे प्रश्न, योग्य उत्तराला गोल करायचं, यातलं कुठलं योग्य उत्तर आहे, तर तो तो पिकांचा नाश करणाऱ्या जीवांचा नाश करतो असं त्याला गोल करायचं व्यवस्थित. आता बघा, वेगवेगळ्या ठिकाणच्या परिस्थितीनुसार बेडूक कसे वेगवेगळे असतात, हे वाक्य कुठं आहे उतार्यात, तर ते त्या ओळी इथे लिहायच्या. परत बेडूक हा प्राणी पाण्यात आणि जमिनीत दोन्हीकडे राहतो हे सांगणाऱ्या उतार्यातील वाक्य शोधायचे. ओके, आता कविता, कविता वाचायची पूर्ण, सिंधुताई अंबिके यांची आहे आणि चल ग शाळेला ही कविता तुम्हाला दिलेली आहे, ही पूर्ण व्यवस्थित वाचा इथपर्यंत आणि त्यावर आधारित प्रश्न सोडवायचे. सहा, सात हे कवितेवर आधारित प्रश्न आहेत आणि आठ तर हे प्रश्न कवितेवर आधारित सोडवायचे आहेत. त्याच्यानंतर पुढे परत एक उतारा दिलेला आहे, तो वाचायचा. पवन ऊर्जा या लेखातील काही भाग इथं घेतलेला आहे. पवन ऊर्जेवर आधारित प्रश्न आहे. तर प्रश्न नऊ, दहा आणि अकरा या हे अकरा पर्यंतचे प्रश्न त्या पवन ऊर्जेवर आधारित काय करायचे, सोडवायचे. आता प्रसंग प्रसंग वाचायचा आणि अनुरूप योग्य, त्याला योग्य अशी म्हण ओळखायची आणि त्याला कुठली म्हण त्याला योग्य होते ते लिहायचं आहे. एक, दोन. त्यानंतर तेरावा प्रश्न, शब्दाऐवजी, अधोरेखित शब्दाऐवजी कंसातील वाक्यप्रचार वापरायचा. आता इथं सांगणे, कानावर घालणे, अशा अर्थाचा तिथं वाक्यात तिथं उपयोग करायचा त्याचा. त्याच्यानंतर कंसातील क्रियापदाचा वाक्यात उपयोग करा. करणे, मरिया स्वतःची कामे स्वतःच करू लागली असं हे लिहायचं आहे. त्याच्यानंतर खालील मजकुरात योग्य सर्वनामांचा वापर करायचा आहे. राजश्री हुशार मुलगी आहे, मुलगी आहे म्हटल्यावर ती वेळेवर येते. ती सर्व विषयां तिला तिला सर्व विषयांचे उत्तम ज्ञान आहे. ती खेळ आणि वक तिचा तिचा खेळ आणि वक्तृत्व स्पर्धांमध्ये क्रमांक येतो. पायलट बनण्याचे तिचे स्वप्न आहे. तर अशा प्रकारे तिथं काय करायचं, सर्वनाम वापरायचं. पिवळा आणि असंख्य या विशेषणाचा उपयोग करून प्रत्येकी एक वाक्य लिहायचं आहे याच्यावर आधारित इथे. त्याच्यानंतर सातवा, ईक प्रत्ययाचे दोन शब्द लिहायचे, जसे नीती नैतिक, शिक्षण शैक्षणिक, प्रसंग प्रासंगिक. ईक वापरायचं, प्रासंगिक असं आहे. आता खालील वाक्यातील नामाचा प्रकार लिहायचा. कुठलं नाम आहे? अंगणातील पारिजातिकाची फुले, सामान्य नाम फुलं, पारिजातिकाची फुले, फुले काय झालं सामान्य नाम, ते तिथं लिहायचं. प्रश्न क्रमांक एकोणीस, हा प्रसंग दिला त्याच्या आधारे कंडक्टर आणि कुकडे गुरुजी यांच्यामध्ये काय बोलणं झालं असेल त्यावर आधारित संवाद लिहायचा. त्याच्यानंतर प्रश्न वीस, कल्पना विस्तार करायचा आहे. पंख असते तर, झाडे नसती तर, सूर्य उगवला नाही तर, शाळा नसती तर, हं? त्यावर आधारित. त्यानंतर प्रश्न एकवीस, किशोर या मासिकेतून तू लिहिलेला लेख प्रसिद्ध व्हावा म्हणून संपादकांना पत्र लिहायचं आहे की तुम्ही एक लेख लिहिलेला आहे, तो लेख किशोरमध्ये प्रकाशित व्हावा याच्यासाठी काय करायचं, संपादकांना पत्र लिहायचं. ओके, तर अशा प्रकारे ही तुमची प्रश्नपत्रिका पूर्ण होते. इतरही प्रश्नपत्रिका आपण काय करूया, लवकरात लवकर या चॅनलवर तुमच्याशी शेअर करूया. Okay, thank you.